अडावद येथे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट. अडावद येथील प्राथमिक आरोग्य केंद्रास आज दिनांक 6 रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी भेट देऊन आरोग्य केंद्राची पाहणी केली. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पवन सुशीर, डॉक्टर अर्चना पाटील उपस्थित होते. जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांचा आज चोपडा तालुका दौरा होता. या दरम्यान करनवाल यांनी अडावद प्राथमिक आरोग्य केंद्रास अचानक भेट दिली. त्यावेळी त्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्राची पाहणी करीत आरोग्य केंद्राच्या कामकाजाचा आढावा घेतला. दरम्यान प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार घेत असलेल्या रुग्णांशी त्यांनी संवाद साधत शस्त्रक्रिया विभाग, मैत्री क्लिनिक, बाह्य रुग्ण विभाग आदींची पाहणी केली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आरोग्य केंद्राच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले असले तरी वैद्यकीय अधिकारी यांना स्वच्छता राखण्याबाबतचे निर्देश मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी दिले आहे. चला तर जाणून घेऊया त्यांची याबाबतची प्रतिक्रिया.
सर्वांना नमस्कार. माझी रेग्युलर व्हिजिट होती चोपडा तालुक्यात, म्हणून PHCलाही भेट दिली रस्त्यात. सरप्राईज व्हिजिट होती. इथे चांगले आहेत की सगळे MO, दोन्ही MO, pharmacist, nurse हे सगळे उपस्थित आहे. आशासुद्धा उपस्थित आहे. स्वच्छतेच्या बाबतीत यांना काय निर्देश देण्यात आलेले आहेत. यांनी दिवसाच्या एक दिवस जे यांच्या क्लास 4 असतो त्यांच्याकडून स्वच्छता करून घ्यायची व्यवस्थित, कारण की गावाचे लोक टॉयलेट वापरतात किंवा डिलिव्हरी रूमसुद्धा, त्याच्यात ॲव्हरेज स्वच्छता असणे अपेक्षित आहे आणि तशी यांना निर्देश देण्यात आलेले आहेत.